दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या 3 पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर संलग्न Nashik तालुका मराठी पत्रकार संघाने तीव्र निषेध नोंदवला आहे. या निषेधार्थ आज 22 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले. शनिवारी 20 सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या जी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे किरण ताजने यांच्यावर पार्किंगवर असलेल्या कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक आणि मारहाण केली. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल आहेत. पत्रकार संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत सांगितलंय की पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब आहे. चौथ्या स्तंभावर घाला घालणारी ही कृती तातडीने रोखली गेली पाहिजे. समाजातील प्रश्न आणि अन्याय प्रकाशात आणणाऱ्या पत्रकारांवर हल्ले होणे असह्य आहे. पत्रकार संघटनेतर्फे निवेदनात 5 ठोस मागण्या करण्यात आल्या आहेत. 1. सर्व हल्लेखोरांना तातडीने अटक करून कठोर कारवाई करावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनाने विशेष उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस धोरण आखावे. पत्रकारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी गृह विभागाने लक्ष घालावे आणि पत्रकारांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे यावेळी म्हणाले की सर्व हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी, तसेच पत्रकारांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात. तर तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की जनतेसाठी झटणाऱ्या पत्रकारांवर वारंवार हल्ले होत आहेत, पण प्रशासनाची दखल कधी होते तर कधी नाही. सुरक्षेसाठी तातडीने समिती नेमली जावी.
Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न Nashik तालुका मराठी पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवरील हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेही गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे. पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच वारंवार पत्रकारांवर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी.
त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि police आयुक्त व ग्रामीण police या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. आज Nashik शहर व जिल्ह्यातील सर्वच पत्रकार संघटनातर्फे निवेदन देण्यात आलेले आहे व सर्व पत्रकार यावेळी उपस्थित होते. यापुढे जर पुन्हा अशा घटना झाल्या तर आम्ही जिल्हाभर नाही तर राज्यभर कठोर आंदोलन करू व सर्व पत्रकार शासनाच्या बातम्यांवर बहिष्कार टाकू असं आम्ही आज नमूद करतो.
या निवेदनावेळी मराठी पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, तालुका उपाध्यक्ष संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, सुखदेव भालेराव, भाऊसाहेब बोराडे, दीपक आंबोरे, गणेश खरात, पंकज पाटील, विश्वास लचके, संदेश केदार, सुनीता पाटील, प्रकाश जोशी, ज्ञानेश्वर सुरासे, अनिल केदारे, संजय हिरे, सचिन गायकवाड, नासिर मंसुरी, विजय बागुल यांच्यासह अनेक पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. शहर व जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, नॅशनल चॅनल्स, दैनिक साप्ताहिक वृत्तपत्रांचे संपादक, डिजिटल मीडिया प्रतिनिधी मोठ्या संख्येने एकत्र येऊन पत्रकारांवरील हल्ल्याविरोधात आपला आवाज बुलंद करताना दिसून आले. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.